अंजाळे येथे रविवारी जेसीबीद्वारे मुरूम उत्खनन करून एका डंपरमध्ये भरून वाहतूक करण्याच्या तयारीत काही जण होते. सदर प्रकार हा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या निदर्शनास आला तेव्हा तहसीलदारांनी पथकासह त्या ठिकाणी जाऊन कारवाई करीत दोघं वाहन जप्त केले आहे. पंचनामा करून दोघं वाहन yawal तहसील कार्यालयात लावण्यात आले असून या वाहन मालकांना दंडाची नोटीस बजावण्याची कार्यवाही केली जात आहे, अशी माहिती तहसीलदारांनी रविवार दिनांक 5 octomber रोजी दुपारी 3 वाजता दिली.
नहीं, yawal में लग चुकी है दिवाली के लिए मल्टी ब्रांड फैशन की अब तक की सबसे बड़ी सेल, जो लगी है सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में। यहाँ पर कपड़े मिलेंगे आपको मात्र 100 रुपए से शुरू। 3 शर्ट मिलेंगे आपको 500 रुपए में, 3 कुर्ती मिलेगी आपको 500 रुपए में, 3 टॉप्स मिलेंगे आपको 500 रुपए में, 3 टी शर्ट मिलेंगे आपको 750 रुपए में। यहाँ आपको shirt, T shirt, jeans, trouser, lower, tops, kurti, palazzo, leggings और भी बहुत कुछ मिलेगा। यहाँ पर आपको कपड़ों पर 80% ऑफ मिलेगा। ये सेल लगी है 6 octomber से 12 octomber तक के लिए। ये सेल पूरी ही कैश में रहने वाली है, तो जल्दी आए सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में, और ये वीडियो अपने सभी दोस्तों को शेयर करें।
अंजाळे या गावाजवळ रविवारी जेसीबी क्रमांक MH 19 EP 0218द्वारे विशाल कुमार यादव हा चालक मुरुमचे उत्खनन करत होता. तर सदर उत्खनन केलेले मुरुम डंपर क्रमांक MH 19 CY 4106मध्ये टाकले जात होते व ते चालक प्रदीप मीना हा वाहतूक करण्याच्या तयारीत होता. सदर दोघं वाहन हे BN Agarwal Bhusawal यांचे असून हा प्रकार तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या निदर्शनास आला तेव्हा त्यांनी पथकासह त्या ठिकाणी जाऊन दोघं वाहनांचा पंचनामा केला आणि पंचनामा केल्यानंतर दोघं वाहनं yawal तहसील कार्यालयामध्ये लावण्यात आले. तर या दोघं वाहनांच्या संदर्भात दंडाची नोटीस आता भुसावळ येथील BN Agarwal यांना देण्यात येईल असे तहसीलदारांनी सांगितले. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
इमारत बी घ्या.
yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप, yawal.